मन हरविले माझे, मन हरविले माझे तुझ्या प्रीतीता.
जय भीम, जय भारत. सक्षम भारत TV आणि इंडिया न्यूज TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत मन हरविले माझे मराठी गीत आहे जो नुकतंच रिलीज झालेला आहे आणि त्यानिमित्ताने संपूर्ण टीम जी आहे मन हरवली माझेची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून की मन हरवले माझे काय आहे आणि काय पार्श्वभूमी आहे गीताची, सुरुवात कुठून झाली, लेखन कोण केलं आहे, कंपोज कुणी केलं आहे, गायलं कुणी आणि त्यामध्ये ॲक्टिंग जी आहे ही कुणी केलेली आहे. आपल्यासोबत संपूर्ण आपण पाहू शकता टीम इथं जमा झालेली आहे. सर्वप्रथम आपण सरांसोबत चर्चा करूया, जाणून घेऊया की मन हरवले माझे ही संकल्पना कशी, कुठून आणि निर्माण कशी झाली.
मन हरविले माझे तुझ्या प्रीतीता.
ॲक्च्युली हा जो गाणा आहे, आम्ही जेव्हा गाण्याकरिता जेव्हा आम्ही प्लॅन केला तर एक नवीन गाणं, काहीतरी वेगळं, जे एकदम सगळ्यांचं मनाला मनातली एक मनामध्ये प्रत्येकाचं काहीतरी दडलं असते आणि तो कुठेतरी माझा क्लिक झाला एका मुलीसोबत बोलता बोलता आणि त्याची जी मनाची जी व्यथा ती मला सांगत गेली, सांगत गेली आणि त्या विषयाला घेऊन मग मला एकदम 2-4 दिवस खूप त्या विषयावर मी विचार, म्हणजे थॉट प्रोसेस थांबतच नव्हते. तर शेवटी एकदम मी ठरवलं की या गाण्याचं नाव आपण शीर्षक घेऊया मन हरविले माझे, कारण की प्रत्येकाचं आयुष्य आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा एक प्रसंग येतोच, तो लहानपणी असो, मोठ्यापणी असो, म्हातारपणी असो, प्रत्येकाचं मन कुठे ना कुठे हरवलेलं असते आणि त्या हरवलेल्या मनाला आम्ही त्या शब्द सुमनामध्ये त्याला फिरवलं आणि मग त्यानंतर आम्ही त्याच्यावरती कंपोजिशन मी सुरू केलं. आणि जेव्हा पिक्चरायझेशनचा भाग आला तेव्हा मला असं वाटलं की नाही, कुठेतरी या गाण्याला एक आपण एक चांगलं एक मॅसेज कॅरी करण्याकरिता की एक यूथ जनरेशन समजायला पाहिजे की काय आजच्या घडीला घडत आहे, तर ते पण एक कॅरी केलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही याचा पिक्चरायझेशन हा वेगळा आहे. तुम्हाला गाणं खूप आवडेल आणि असं एक स्वरूप राहिलेलं आहे इथपर्यंत. मग तिथनं मला शोधत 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 मला प्रतीक्षा मेश्राम भेटली, साक्षी मेश्राम भेटली, हे सगळे ऑडिशनला आलेले होते माझे. आणि सगळ्यात महत्त्वाचा राशी जी आहे ती लहानपणापासून 10 वर्ष झाले आहे तिला, ती सतत डान्स शिकत आहे.
तिला एक कोरिओग्राफरची मी संधी दिलेली आहे या गाण्यामध्ये. तुम्ही बघाल तर सेमी क्लासिकल तिने डान्स कोरिओग्राफ केलेला आहे. आणि बाकी आमचे जे आहे उन्नती आहे, फाल्गुनी आहे, यांनी पण खूप चांगलं ॲज अ सपोर्टिव्ह ॲक्टर काम केलेलं आहे.
गाण्याचं लिखाण करताना किती कालावधीने मनामध्ये आणि डोक्यामध्ये काय कल्पना आणि काय विचार सुरू होते?
मला ना फक्त त्या मुलीसोबत जे जे ती सांगत होती ना माझ्यासमोर येऊन, म्हणजे ती इतकी असं एक्साइटमेंटमध्ये सांगत होती सगळ्या गोष्टी तिचा, तर ते मला वाटलं की नाही, हिचं ना कुठेतरी हा गाणं बनलं पाहिजे. मला माझ्या डोक्यात ते असं होता. तर हार्डली मला 2 ते 3 दिवस त्या विषयावरती मी राहिलो आणि मग एक साधारण 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही पहिला जे आमचं हुक लाईन असते ती आम्ही कंप्लीट लिहिली. मग गाणं जसं जसं समोर वाढत गेलं आणि आता रेकॉर्डिंग करायची आहे असं ठरलं, तर तेव्हा मग बाकीचे स्टांजा त्याच्यामध्ये ॲड केले. आणि त्याच्यामध्येही अंकिताचा आवाज, अंकिताने म्युझिकमध्ये MA केलेला आहे. ती काही कारणामुळे आमच्या टीममध्ये आज उपस्थित नाही आहे, कारण की ती पुण्याला आहे सध्या. सो इतकं छान गाणं तिने गायलेलं आहे, इतकं छान, तुम्ही ऐकलंही आहे आता गाणं, तर खरंच तिने खूप मेहनत घेतलेली आहे.
शूटचा कालावधी किती लागला कंप्लीट?
शूटचा कालावधी मग फक्त, आणि विश्वास नाही कराल, जे आमच्या फील्डचे आहे ते विश्वास नाही करणार, फक्त 5 तासामध्ये हा शूट कंप्लीट झाला.
संपूर्ण टीम नवीन.
संपूर्ण टीम नवीन आहे. 4 दिवसांचा आमचा प्रिपरेशन आहे. पहिले आम्ही त्यांना ब्रीफ दिली होती की आपण असं असं शूट करू, हा गाणं असं असं आहे. त्यांना फक्त एक ब्रीफ देण्यात आली आणि संपूर्ण टीम नवीन आहे. आणि जे आमच्या इंडस्ट्रीचे लोक आहेत त्यांनी बघून त्यांना माहिती आहे की या गाण्याला कमीत कमी 2 दिवस ते 3 दिवस लागतात, पण ते यांनी इतकं छान अभिनय आणि इतकी छान मेहनत घेतलेली आहे त्या 2-4 दिवसाच्या प्रिपरेशनमध्ये की आम्ही फक्त 5 तासामध्ये हा गाणं कंप्लीट केलेला आहे. ॲक्च्युअल शूट म्हटलं, आणि तिथं आमचा सेटअप लागतो 7 वाजे ते 7 वाजेपर्यंत, तर ते तर राहतेच.
मन हरवले माझे 15 मिनिटामध्ये लिखाण आणि 5 तासामध्ये संपूर्ण गाणं शूट करून प्रेक्षकांच्या ऐकण्यासाठी हा रेडी झालेला आहे. आपल्यासोबत जुळलेले आहेत, यामध्ये तुम्ही कलाकार, ॲज ए कलाकार म्हणून काम केलं आहे, तर काय प्रसंग होता? मला एकदा तुमचं नाव सांगा, परिचय द्या आणि प्रसंग सांगा की ऑडिशन, नंतर तुमचं सिलेक्शन आणि मग शूट.
माझं नाव Pratiksha Meshram आहे.
मन हरविले माझे तुझ्या प्रीतीता.
आणि मला कळालं होतं की शूट होणार आहे नागपूरमध्ये आणि मी मग त्यामुळे ऑडिशनला गेले. मी ऑडिशन दिलं. विदर्भचे वेगळे वेगळे कलाकार आलेले होते तिथे. मी ऑडिशन दिलं. मला होप तर नव्हती की मला हे रोल मिळणार, पण मला हे रोल मिळालं, त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे. त्याबद्दल मन हरवले टीमला माझं thank you.
मला काही गोष्टी सगळं माझ्यासाठी नवीन होतं, पण मन हरवले टीममुळे सगळं स्मूथली कॅरी आउट झालं आणि मला असं वाटतं की तुम्ही जर याला सपोर्ट द्याल, प्रेम द्याल, तर हे गाणं नक्कीच खूप छान.
काय एखादी प्रसंग असा शूट दरम्यान किती वेळा रिटेक करावं लागलं असेल या काही असं?
रिटेक तर कॉमन आहे या फील्डमध्ये, पण मला असं वाटतं की सरांमुळे, आमचे डायरेक्टर सरांमुळे सगळं खूप स्मूथली असं कॅरी आउट झालं, असं काही वाटलं नाही, कारण 5 तासामध्ये आम्ही शूट संपवलंय, तर सगळं एकदम स्मूथ कॅरी आउट झालं.
आपल्यासोबत परत एक जुडलेले आहेत. काय भूमिका होती या गाण्यामध्ये तुमचं?
माझं तर फर्स्ट टाईम होतं सॉन्ग, पण मला साईड रोल मिळाला होता, पण मला सॉन्ग छान वाटलं. बस इतकंच.
ओके. सोबतच एक दुसरे कलाकार सुद्धा आपल्यासोबत जुडलेले आहेत. तर काय अनुभव आहे याचं सिलेक्शनबद्दल, ऑडिशन आणि शूट दरम्यानचं?
ॲक्च्युली माझं नाव साक्षी मेश्राम.
मन हरविले माझे तुझ्या प्रीतीता.
माझं आपल्या मामाची पोरगी हा या सॉन्गमधून माझं डेब्यू झालं आणि हा माझे दुसरं सॉन्ग आहे. तर मला माहिती पडलं की ऑडिशन होणार आहेत, तर आम्ही ऑडिशन द्यायला गेलो आणि लकीली आम्ही सिलेक्ट झाला.
मेश्राम मेश्राम दोन्ही मेश्राम मेश्राम सोबत एकाच घरचे आहेत की काय?
ॲक्च्युली प्रतीक्षा मला एका शोमध्ये भेटली होती. मी ॲज अ जज होती आणि ती ॲज अ कंटेस्टंट म्हणून होती, तर त्या दरम्यान आमची ओळख झाली.
अच्छा, जजने कंटेस्टंट मिळून दोघींनी पूर्ण शूट कम्प्लीट केला.
हा.
एखाद्या स्टेजचा प्रसंग, 5 तासामध्ये एक गाणं पुन्हा शूट करून रेडी झालं आणि सर म्हणतात की जास्त रिटेक पण घ्यावं नाही लागलं, तर एका प्रसंग असा सांगा की एकदम हास्यास्पद या सिरियस असा काही मुवमेंट.
हास्यास्पद, सिरियस असं काही झालं नाहीये, पण मला एक आवडलं की मी छोटा बेबीसोबत एक शॉट घेत आहे, तो मला खूप आवडतो. ॲक्च्युली मला सॉन्ग सगळंच पूर्ण जे पण कडवे आहेत, तिन्ही कडवे माझे खूप फेवरेट आहेत. हां.
परत आपल्यासोबत 10व्या वर्गामध्ये शिकणारे, त्यांनी सरांनी सांगितलं की कोरिओग्राफीमध्ये त्यांनी पण खूप जास्त सपोर्ट केलेला आहे की, तर आपण त्याच्यावर विचार करूया की काय नाव तुमचं?
माझं नाव राशी गजबी आहे.
आत्ता 10वीमध्ये आहे की 10वी झालं तुमचं?
मी आता 10वी पूर्ण केलं माझं.
झालं?
हो.
किती पर्सेंटेज?
80%.
80 आणि इकडे 100. काय प्रसंग कसं, म्हणजे तुम्हाला ती संधी मिळाली त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणजे खूप थँकफुल आहे अनिल सरांची की मला ॲट the age of 16 फक्त ही अपॉर्च्युनिटी भेटली कोरिओग्राफी करायची. आणि मला खूप एक नवीन एक्सपिरियन्स होता. पहिल्यांदा मी असं आज कोरिओग्राफ केलं. मी आधी डान्सर होती, पण मी कोरिओग्राफर बनली याचा पूर्ण क्रेडिट मी अनिल सरांना.
काय सांगशील तुझ्या वयातल्या मुलींना?
काय जनरली बघा, तुझ्या वयातले मुली एक एज्युकेशन, मोबाईल्स इकडे तिकडे असतात. अशी फील्डमध्ये या वयामध्ये येणाऱ्या खूप कमी मुली असतात. तर तुला काय वाटतं, काय मेसेज द्यायचा आहे तुला?
करिअर बाबत.
काही शब्द नाही आहे, कारण इकडे 100%, 100% इकडे मिळाला म्हणजे आता काही शब्द नाही. आपल्यासोबत परत एक जुळलेली आहे. काय भूमिका होती या मन हरवले माझीमध्ये तुमची?
मन हरविलेमध्ये माझी स्टार्टिंग अशी झाली, मी ऑडिशनबद्दल माहीत झालं आणि मी ऑडिशनला आले. तिथे खूप जण होते आणि त्या सगळ्यांमध्ये सिलेक्ट होणार हीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि सरांसोबत जोडून आणि मेन म्हणजे सरांनी मला त्या ऑडिशनमध्ये सिलेक्ट केलं, याच्यासाठी धन्यवाद. आणि माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि माझं फर्स्ट आहे लाईफमधलं शूट, तर खूप चांगलं वाटत आहे.
बेभान झाले रे, बेभान झाले रे तुझ्या प्रीतीता.
आपण प्रसंग ऐकून घ्यायचा प्रयत्न करताय. एक छोटंसं म्हणजे आमचं सगळ्यांचं टीमचा एक प्रसंग झालेला होता की आम्ही डे शूटिंगच्या हिशोबाने लाइटिंग कॅरी केली होती आणि कोइन्सिडेंटली थोडंसं आमचा विलंब झाल्यामुळे आमचं शूट जसं आता आपण शूट करतोय तसं झालेला आणि त्यातच जे सनलाईट होती ती ब्लॅकआउट झाली आणि आमचा लास्ट शॉट टेक झाला. हा सगळ्यात मोठा प्रसंग आहे आमच्यासाठी. जर का तुम्ही व्हिडिओ बघाल तर प्रतीक्षाचा जो डान्स आहे आणि जो जो तिचा एक लास्ट असं स्टेप आहे, तर ते स्टेपचं ती असं डाऊन करते आणि पूर्ण आसमानामधून ती पूर्ण जे सनलाईट होती ती ब्लॅकआउट झाली एकदम. तर हा एक खूप भयानक प्रसंग आमच्यासोबत घडलेला होता. त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना टीमला असं वाटत होतं की कुठेतरी आमचं शूट राहून जाईल थोडंसं नाही, पण ते खूप सगळ्यांनी मेहनत घेतली, सगळ्यांनी खूप चांगलं त्याच्यामध्ये प्रयत्न केलं, खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला.
गाण्याच्या माध्यमातून काय संदेश आहे?
संदेश खूप आहे. आजचा यूथला हे कळायला पाहिजे की आपण कितीही मन हरविले तर आपले मन कुठेतरी एकाच जागी तर नाही चालले दोघांचे. तर हा एक आजच्या तारखेला घडणारा कॉमन प्रसंग आहे आणि त्याला अवेअरनेससाठी आम्ही तो सीन, तुम्ही शेवटपर्यंत हा गाणं बघाल तर नक्की कळेल की आमचा मेसेज काय आहे. मी सांगण्यापेक्षा आपण समजलेलं बरं, कारण की आजची यूथ समजून घेण्यामध्ये जास्त एक्सपर्ट आहे. तर तुम्ही स्वतः त्या पूर्ण व्हिडिओला बघा, त्या गाण्याला बघा आणि तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट पण करा त्या व्हिडिओवरती.
नक्कीच मन हरवले माझे यांना प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळेल आणि नागपूरचे आपले सर्व कलाकार आहेत, तर नागपूरकरांनी नक्कीच हे यांना उचलून धरतील आणि यांची जी आता जीवन प्रणाली हे सुरू झालेली आहे, तर याच वेवमध्ये यांचा हा प्रवाह हा निश्चितच चांगला होईल आणि यांच्या गाण्याला भरभरून प्रेम मिळेल. नेहमी बघत राहा सक्षम भारत टीव्ही. सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.